राहुरीतील एका मातंग समाजाच्या महिलेवर दोन वाजण्याच्या सुमारास चार गावगुंडांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेत संबंधित महिलेच्या डोक्याला जबर मार लागल्याने जखमी झालेल्या महिलेला अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. भीमाबाई आडागळे असं या महिलेचं नाव आहे. तर संबंधित गावगुंडांनी या पीडित महिलेवर कोयता आणि तलवारीने हल्ला करत तिला जखमी केलंय. तरी या घटनेतील आरोपींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. घटना घडल्यानंतर संबंधित महिलेच्या नातेवाईकांनी रात्रीच्या सुमारास पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास गेले असता पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केली असा आरोप करण्यात येतोय. तर या घटनेच्या निषेधार्थ मातंग समाजाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आंदोलन करण्यात येणार आहे. तर या घटनेप्रकरणी संबंधित महिलेचे नातेवाईक हे पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास गेले असता पोलिसांनी सहकार्य न केल्याचा आरोप करत पोलिसांच्या कार्यावर यावेळी नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.
काल रात्रीच्या दोन वाजण्याच्या सुमारास मानवाला काळिंबा फासन अशी घटना राहुरी तालुक्यामध्ये घडलेली आहे. मातंग समाजाच्या महिलेवर राहुरी तालुक्यामध्ये रात्री झोपेत दोन वाजता गावगुंड असणारे समर चार चार इसम त्या ठिकाणी त्या मातंग समाजाच्या महिला भीमाबाई आडगळे यांच्या घरामध्ये घुसून त्यांच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला आणि बलात्कारासाठी नकार दिला म्हणून त्या नराधाम इसमाने त्या महिलेला कोयता आणि तलवारीने जबरदस्त मारहाण करून जखमी करण्यात आलेला आहे. म्हणून त्या आरोपीवर कठोर कारवाई करावी म्हणून आज या ठिकाणी आम्ही या मागणी करीत आहोत. ज्यावेळेस रात्री दोन वाजता ही घटना घडली, दोन वाजता घटना घडल्यानंतर या महिलेला रक्ता रक्ताच्या थारोळ्यात ही महिला पडली. त्याच्यानंतर एकशे बाराला फोन करून ती महिला त्या ठिकाणी सिव्हिलला दवाखान्यामध्ये उपचाराला आणलेला आहे आणि त्याच्यानंतर त्या महिलेचे नातेवाईक मुलगा त्या ठिकाणी रात्रीच्या दोन वाजता पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला गेलेला आहे, परंतु त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांची कुठल्या प्रकारची फिर्याद घेतली नाही, कुठल्या प्रकारे पोलिसांची त्यांना मदत मिळाली नाही आणि म्हणून या पोलिसांच्या अशा नाकर्तेपणामुळं यांच्यावर हा दिवस आलेला आहे. म्हणून आम्ही उद्याच्याला एस पी साहेबाला जो समाजाचे सर्व कार्यकर्ते भेटून एक चांगलं भव्य असं धरणे आंदोलन त्या ठिकाणी उद्याच्याला करणार आहोत आणि त्या एस पी साहेबाला सांगणार आहोत की या इतकी भयानक अशी घटना घडलेली आहे का मनुष्याला काळिंबा फसणारी घटना घडलेली आहे आणि अशी घटना घडत असताना रात्री दोन वाजता ज्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला तो माणूस फिर्याद द्यायला येतो तरी त्याची फिर्याद घेतल्या जात नाही, त्या आरोपीवर अटक केल्या जात नाही, त्या आरोपीवर कारवाई करण्यात केल्या गेली नाही आहे. आणि जर हे अशा पोलीस स्टेशन जर समजा हे असे नीच पोलीस त्या ठिकाणी जर असतील, तिथल्या पोलीस निरीक्षकाला निश्चितपणाने निलंबित झालं पाहिजे आणि संबंधित आरोपींनी जे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कायदेशीर मग तीनशे सात असेल, विनयभंग असेल, बलात्काराचा गुन्हा असेल किंवा तडीपाराची कारवाई असेल किंवा अजून एखादा दरोडा खराचा सुद्धा आता या ठिकाणी उद्याच्या एस पी साहेबाला आम्ही सांगून त्या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहोत. आणि हा, हा हे जे आरोपी आहेत यांच्यावर अनेक प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, तरी पोलिसांनी यांच्यावर आजपर्यंत तडीपाराची कारवाई का केली नाही? पोलिसांनी यांना कायद्याचा धाक न लावल्यामुळे आज या आरोपींचं मनोबल वाढलेलं आहे आणि त्यांनी एक असं मनुष्याला काळिंबा फासणारे अशी घ-, भयंकर कृत्य त्यांच्या हातून त्या ठिकाणी घडलेलं आहे. आणि म्हणून उद्याच्याला आम्ही एस पी साहेबांना सविस्तर त्या ठिकाणी भेटून, जिल्हाधिकारी साहेबाला भेटून आम्ही निवेदन या त्या ठिकाणी देणार आहोत. आणि पूर्ण समाज जिल्ह्याच्या समाजाच्या वतीने या घटनेचा मी प्रामुख्याने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत समाज शांत बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.